नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक आणि निराधारांसाठी एक महत्वाची बातमी आलेली आहे, अपडेट आलेली आहे. तर ती नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच कळेल आपल्याला की नेमकी ती बातमी काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, ही बातमी आजच्याच न्यूजपेपरला आलेली आहे. केंद्र सरकारच्या सामाजिक आणि सक्षमीकरण मंत्रालयाने देशभरातील ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या आणि तक्रारीचे निवारण करण्यासाठी एल्डर लाईन 14567 ही राष्ट्रीय टोल फ्री हेल्पलाईन सुरू केली आहे. तर मित्रांनो, निराधार व्यक्ती आहे, त्याचबरोबर जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्यांच्या खूप साऱ्या तक्रारी असतात, समस्या असतात, पण त्या ऐकून घेण्यासाठी कोणाकडे वेळ नसतो. परंतु आता केंद्र सरकारने या संदर्भात एक एल्डर लाईन नावाची एक टोल फ्री हेल्पलाईन सुरू केलेली आहे आणि या अंतर्गत आपल्याला कोणताही प्रॉब्लेम आला असेल तर आपण लगेच या हेल्पलाईनवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि तिथून आपल्याला लगेच मदत मिळू शकते. त्यानंतर बातमीमध्ये नेमकं पुढे आपल्यासाठी काय महत्वाचं देण्यात आलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी राज्यात राष्ट्रीय समाज रक्षा संस्थान, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन, समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र शासन आणि समाजसेवा फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने चालवण्यात येते. या हेल्पलाईनचे काम 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, 2 ऑक्टोबर वगळता वर्षातील 362 दिवस आणि आठवड्याचे सर्व दिवस सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत चालते. याद्वारे आरोग्यविषयक जागरूकता, वृद्धाश्रम, डे केअर सेंटर, पोषण, सांस्कृतिक कला, ज्येष्ठासंबंधी अनुकूल उत्पादने आणि मनोरंजनासंबंधित माहिती पुरवण्यात येते. तर बघा मित्रांनो, ही जी काही सेवा असणार आहे हेल्पलाईनची 362 दिवस चालणार आहे आणि या अंतर्गत आपल्याला सकाळी 8 ते सायंकाळी 8 पर्यंत विविध माहिती आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. म्हणजे आरोग्यविषयक सोयी सुविधांची माहिती मिळू शकते, वृद्धाश्रमांची माहिती मिळू शकते, डे केअर सेंटरची, त्यानंतर पोषण, सांस्कृतिक कला व ज्येष्ठासंबंधी अनुकूल उत्पादने व मनोरंजन, तर यासारखी सगळी माहिती आपल्याला सहजपणे या फोन नंबरद्वारे मिळू शकते. त्यानंतर पुढे बघा, वैयक्तिक आणि कौटुंबिक स्तरावर कायदेविषयक मालमत्ता, शेजारी आदींच्या अनुषंगाने वाद, आर्थिक निवृत्तीवेतन संबंधित सल्ला आणि सरकारी योजनांच्या माहितीच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्यात येते.
त्याचबरोबर चिंता निराकरण, नातेसंबंध व्यवस्थापन, मृत्यूशी संबंधित भीती निवारण, वेळ, ताण, राग आदींच्या अनुषंगाने जीवन व्यवस्थापन, मृत्यूपत्र बनवण्याचे महत्वाचे आदी मृत्यूपूर्वीचे दस्तऐवजीकरण आदी अनुषंगाने ही मदत करण्यात येते. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी अजून काही मदत किंवा सेवा आपल्याला पुरवल्या जातात या अंतर्गत. तर त्यामध्ये कौटुंबिक स्तरावरील जे काही कायदेविषयक माहिती आपल्याला हवी असेल तर ती मिळेल, मालमत्ताविषयक माहिती मिळेल, त्यानंतर शेजाऱ्या संबंधात जे काही वाद असेल तर ते निराकरण करण्यासंदर्भात सुद्धा माहिती मिळेल, त्याचबरोबर आर्थिक माहिती सुद्धा मिळेल, त्यानंतर निवृत्ती वेतन संबंधी, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना यासारख्या योजनांचे पैशाबाबतची माहिती सुद्धा आपल्याला तात्काळ या हेल्पलाईनद्वारे मिळणार आहे. आता या संदर्भात राज्यभरातून ज्येष्ठ नागरिकांसाठी 4 लाखाहून अधिक मदतीचे दूरध्वनी आले आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत हेल्पलाईनने केली आहे. तसेच 30,000हून अधिक प्रकरणे क्षेत्रीय पातळीवर यशस्वीरित्या हाताळली आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास 4 लाखाहून अधिक मदतीचे फोन ज्येष्ठांनी या हेल्पलाईनवर केलेले आहे. त्यापैकी जवळपास 30,000 लोकांची जी काही क्षेत्रीय प्रकरणे आहे तर ती यशस्वीरित्या हाताळण्यात आलेली आहे. त्यामुळे ही हेल्पलाईन आपल्यासाठी अतिशय वरदान ठरणार आहे. त्यानंतर पुढे बघा, तर आता महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या काही अनेक योजना राबवल्या जातात तर त्या योजना कोणत्या आहेत तर त्याचीही माहिती या ठिकाणी देण्यात येणार आहे. जसं वृद्धाश्रम योजना ही सर्वसाधारण ज्येष्ठ नागरिकांसाठी असणारी योजना आहे. मातोश्री वृद्धाश्रम योजना 60 वर्षावरील नागरिकांना ओळखपत्र देणे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे बस भाडे सवलत म्हणजे 65 वर्षावरील नागरिकांसाठी 50% भाडे सवलत मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे मोफत बस 75 वर्षावरील नागरिकांसाठी ST चा प्रवास मोफत असणार आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कायदा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या या महत्त्वाच्या योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवल्या जातात. त्यामुळे ज्येष्ठ असाल, निराधार असाल तर आपल्यासाठी या योजना अतिशय महत्त्वाच्या आहे आणि त्या हेल्पलाईनवर आपण जर कॉन्टॅक्ट जर केला तर आपल्याला या योजना संदर्भातील संपूर्ण माहिती मिळू शकेल. त्याचबरोबर या योजनाचा लाभ आपल्याला नेमका कधी मिळणार आहे तर याची माहिती या हेल्पलाईनद्वारे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ही हेल्पलाईन आपल्यासाठी आता अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.